Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कृष्णा आणि आपल्या हा दुष्यंत या दोघांचा जो काही साखरपुडा होणार असतो तेव्हा मित्रांनो कृष्णाला आत्तापर्यंत दुष्यंत किती वेळा भेटला होता आणि भेटल्यानंतर काय काय क्षण घडले होते हे दृश्य जे आहे ते कृष्णाच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतं आणि कृष्णा त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे गेलेली असते. आणि त्याच वेळेस आता हा दुष्यंत जो आहे तो या कृष्णाच्या घराबाहेर आलेला असतो आणि त्याला तिथून घरामध्ये यायला समोर खूप चिखलामध्ये खड्डे असतात, त्याला नेमकं कुठून पाऊल टाकावं ते सुचत नसतं. आता आपली कृष्णा हे सर्व बघते आणि कृष्णा लगेच दुष्यंत समोर जाऊन उभी राहते आणि दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघतो. कृष्णा लगेच त्या खड्ड्यामध्ये ती चार पाच विटा ठेवते आणि हे सर्व सावित्री बघत असते. त्यानंतर इकडे कृष्णा जी आहे ती दुष्यंतच्या जवळ जाऊन उभी राहते आणि बोलते की चला चला मी तुमचा हात धरून तुम्हाला इथे घेऊन जाते. तेव्हा दुष्यंतसुद्धा अगदी कुठला संकोच न बाळगता आपला हात जो आहे तो कृष्णाच्या हातात देतो आणि तिच्याकडे बघत राहतो. कृष्णासुद्धा कृष्णा दुष्यंतचा हात जो आहे तो आपल्या हातात घेते आणि ती दुष्यंतकडेच बघत असते. आज खऱ्या अर्थाने यांचा साखरपुडा होणार असतो आणि खरोखर दुष्यंतने सुद्धा जो काही या कृष्णाशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो त्यामुळे कृष्णाही खूप खुश असते, भक्ती खूप खुश असते, परंतु सावित्री जी आहे ती खूप नाराज असते. आता बाईजाबाई, आढळराव, मैनावती काकी हे सर्वजण कृष्णाकडे बघतात, कारण कृष्णा आणि दुष्यंत दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि दोघांनी एकमेकांचा हात जो आहे तो पकडलेला असतो. आता हा आपला दुष्यंत जो आहे तो आपला एक पाऊल जो आहे तो त्या विटेवरती ठेवतो आणि दुसरे पाऊल दुसऱ्या विटेवरती ठेवतो आणि हळूच त्या चिखलामधून इकडे तो आता अगदी घरासमोर आलेला असतो. दुष्यंत आणि कृष्णा यांची अशी जवळीक बघून या काकींचा तर खूप जळफळाट होत असतो, परंतु काकी ज्या त्या जेव्हा रागाने बघत असतात तेव्हा आता आपली भक्ती जी आहे तिला तर खूप आनंद होत असतो, कारण कृष्णाच्या मनामध्ये जो राजकुमार आहे तो आज तिला मिळाला आहे, यामुळे आपली भक्ती खूप खुश असते. त्यानंतर आता ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला तेथून हळूहळू घरी घेऊन येते आणि दोघे अगदी एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. इथे थोडंसं म्युझिक त्यांनी तिथे दाखवण्यात आलेलं आहे. आणि ज्यावेळेस इकडे आता भक्ती जी आहे ती आपल्या कृष्णाची आणि दुष्यंतची दृष्टही काढत असते. दोघांचा जोडा अगदी सुंदर दिसत असतो. आपली कृष्णासुद्धा साडीवर अगदी सुंदर दिसत असते आणि दुष्यंतसुद्धा आता आपल्या कृष्णाच्या प्रेमात पडलेला असतो. कारण मित्रांनो या गौतमीने या आपल्या दुष्यंतला धोका दिल्यामुळे त्याचं जे काही प्रेम या गौतमीवर होतं त्यामुळे त्याचं मन आता गौतमीवर राहिलेलं नसतं आणि गौतमीला वाटत असतं की हा डी माझा कॉल का उचलत नाहीये, परंतु दुष्यंतला गौतमीचा खूप राग आलेला असतो. आता कृष्णा आणि दुष्यंत दोघे इकडे समोर आलेले असतात, सर्वजण त्यांच्याकडे बघत असतात.
त्यानंतर कृष्णा जे आहे ती बायजाबाईंना बोलते की हा चिखल जो आहे तो प्रत्येकाच्या दरवाजामध्ये असतोच, त्यामुळे चिखल बाजूला करण्यासाठी जो पूल करावा लागतो तो अगदी डोकं लावून करावा लागतो, असंही कृष्णा अगदी सुंदर उदाहरण आपल्या ह्या बायजाबाईंना देते. तर बायजाबाई बोलतात की चला आपण आतमध्ये जाऊयात. तर भक्ती बोलते की थांबा मी औक्षण करते आणि मग आतमध्ये या, असं म्हणत भक्ती औक्षण करण्याचं ताट जे आहे ते घेऊन येते आणि ह्या आपल्या दुष्यंतचं औक्षण करते. तेव्हा कृष्णा जे आहे ती आता भक्तीकडे बघत असते, खूप खुश असते ती. आणि त्यानंतर भक्तीने आता अगदी सुंदर या दुष्यंतचं औक्षण केलेलं असतं आणि ती बोलते की या आतमध्ये आता. त्यानंतर दुष्यंत आणि कृष्णा जे आहे ते आतमध्ये येतात आणि सर्व मंडळी आता पाहुणे मंडळी जी आहे ती बसतात. तेवढ्यामध्ये काकी लगेच बोलतात की आमच्या दुष्यंतची ही आहे का सासूरवाडी, असं ही काकी लगेच सर्वांसमोर बोलत असते. गुरुजी समोर बसलेले असतात. काकी बोलतात की शेवटी नशिबापुढे कुणाचं काही चालत नाही. त्यानंतर इकडे आता गुरुजी बोलतात की चला नवरदेव मुलगा कोण आहे इथे पाटावरती बसा आणि नवऱ्या मुलीला सुद्धा बोलवा. तेवढ्यामध्ये इकडे ही सावित्री बोलते की ठीक आहे मी बोलवते, असं म्हणत सावित्री आता कृष्णाला आवाज देते. हा दुष्यंत जो आहे तो पाटावरती बसतो. आपली भक्ती जी आहे ती आता कृष्णाला घेऊन तिथे आलेली असते. अगदी सुंदर कृष्णा दिसत असते, केसांमध्ये गजरा माळलेला असतो. काकी बघत असतात आणि बायजाबाई सुद्धा खूप खुश होऊन कृष्णाकडे बघत असतात. आता कृष्णा आणि दुष्यंत दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले असतात. दुष्यंत हळूच कृष्णाकडे बघतो आणि कृष्णाही हळूच दुष्यंतकडे बघते. त्यानंतर गुरुजी आता ह्या दोन्ही कुटुंबांना सांगतात की तुम्हाला देण्याघेण्याविषयी काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलून घेऊ शकता. तेव्हा ही सावित्री जी आहे ती लगेच बायजाबाईंकडे बघते आणि लगेच बोलते की हे बघा बायजाबाई, देण्यासारखं जे आहे ते आमच्याकडे काहीच नाही आहे, त्यामुळे तुम्ही काही मागू नका, असं सावित्री जी आहे ती जेव्हा बायजाबाईंना बोलते तेव्हा आढळराव बोलतात की अहो तुम्ही काय बोलता, आम्हाला पण कळती तुमची परिस्थिती काय आहे ती, आम्ही कसं मागू हो तुम्हाला. शेवटी मुलीचे आईबाप जे आहेत ते मुलगीच आमच्या पदरी देतात, पोटची मुलगी एवढी दुसऱ्याच्या स्वाधीन करतात, यापेक्षा दुसरं काय मागायचं हो, असं आढळराव अगदी मोठ्या मनाने या बायजाबाईंकडे बघत असतात आणि बोलत असतात. तेवढ्यामध्ये काकी ज्या आहेत त्या ह्या आढळरावांकडे खूप रागाने बघतात आणि ह्या आढळरावांचं बोलणं जे आहे ते ऐकून कृष्णा खुश होते. आपली ही जी काही कृष्णा आहे ती बोलते की माझी एक अट आहे, असं जेव्हा कृष्णा बोलते तेव्हा सर्वजण आता ह्या कृष्णाकडेच बघतात. ह्या जयकांतचे मित्र जे आहे ते जयकांतच्या जवळ बसलेले असतात आणि ते बोलतात की आता काय, कृष्णा ही दुष्यंत सरकारची होणार. सर्वजण ड्रिंक करत असतात. तेवढ्यामध्ये आता जयकांत जो आहे तो खूप चिडतो. तो लगेच त्याला एक जोरात लात मारतो आणि तो बिचारा खाली पडतो. जयकांत लगेच बोलतो की तो दुष्यंत जो आहे ना तो शहरातील बगळा आहे, आपण जे आहेत ना गावातील तांबड्या मातीतील लांडगा आहे, मी लांडगा, असं हा जयकांत जो आहे तो बोलत असतो. आणि सर्व मित्र जे आहे ते बघत असतात, कारण मित्रांनो हा जयकांत जो आहे तो त्या मित्राला खूप धमकावत असतो.
त्यानंतर तर इकडे बायजाबाई जे आहेत त्या सावित्रीला बोलतात की शेवटी संसार जो आहे तो दोघांच्या मनाने व्हायला पाहिजे, नाहीतर ह्या मुलीला वाटेल की बळबळच आम्ही ह्या मुलीला घरात घेऊन आलो, असं नको वाटायला तिला पण, असं बायजाबाई सर्वांसमोर बोलत असतात. आणि कृष्णाला लगेच बोलतात की कृष्णा तुझी काय अट आहे ती सांगून टाक बाई, असं बायजाबाई ज्या आहेत त्या आपल्या कृष्णाला विचारत असतात. त्यानंतर सावित्री बोलते की आता काय अट आहे कुणास ठाऊक. तेवढ्यामध्ये बायजाबाई बोलतात की आम्हाला जर तुझी अट मान्य असेल तर आम्ही काहीच बोलणार नाही, असं पण बायजाबाई बोलत असतात. कृष्णाने आता सर्वांसमोर सांगितलेलं असतं की आत्तापर्यंत मला जेवढे पाहुणे बघायला आले त्या सर्व पाहुण्यांसमोर मी मी माझी अट घातली होती. मी माझ्या बाला एक शब्द दिलेला होता की माझी जी शेती आहे त्यामध्ये मी राबणार, लग्न झालं तरी मी शेती करणार, असं ही कृष्णा जी आहे ती आता सर्व पाहुण्यांसमोर जेव्हा बोलत असते तेव्हा सावित्री मात्र खूप खुश होते आणि भक्तीसुद्धा. तर कृष्णा पुन्हा बोलते की माझ्या बाने तुमच्याकडून जे कर्ज घेतलं होतं ना ते तुम्ही माफ करू नका अशी माझी इच्छा आहे, ते मी कर्ज शेतीमध्ये कष्ट करून फेडेल, असं पण ही कृष्णा जे आहे ती सर्वांसमोर जेव्हा बायजाबाईंना बोलते तेव्हा दुष्यंत आता या कृष्णाकडे बघत असतो. सावित्री मात्र आता खूप टेन्शनमध्ये येते. काका आणि काकी जे आहेत ते सुद्धा या कृष्णाकडे बघतात. कृष्णा बोलते की मी तुमचं सर्व हळूहळू कर्ज फेडेल, असंही कृष्णा आता बायजाबाई आणि आढळरावांना सांगत असते. आढळराव जे आहेत ते आपल्या कृष्णाला बोलतात की खरोखर अगं तुझी अशी मनाची श्रीमंती आहे, अशी तुझी मनाची श्रीमंती जर ऐकली तर कोण कशाला काय म्हणेल गं, असं पण आढळराव आपल्या कृष्णाचं खूप कौतुक करत असतात. तेव्हा कृष्णा हसतंय, दुष्यंत पण कृष्णाकडे बघतो. आढळराव बोलतात की खरोखर ह्या मनाच्या श्रीमंतीसमोर जगातील सर्व जो काही पैसा अडका आहे तो झिरो आहे, असं पण इकडे आढळराव बायजाबाईंकडे बघत बोलत असतात. सावित्रीसुद्धा बघत असते. आढळराव बोलतात की रांगडे पाटलांची सून अशीच असायला हवी, मला अगदी अगदी कृष्णासारखी सुंदर सून जी आहे ती माझी असायला हवी अशी माझी इच्छा होती आणि ती आज पूर्ण होते, असं पण आढळराव बोलत असतात. तेवढ्यामध्ये बायजाबाई लगेच बोलतात की आता बाद झालं तुमचं कौतुक, कारण तुम्ही कार्यक्रमाला आले आहेत ना, कार्यक्रमाचा बघा, असं पण ही बायजाबाई सर्वांसमोर या आढळरावांना बोलत असते. त्यानंतर इकडे बायजाबाई जे आहेत त्या आत्ता सर्वांसमोर बोलतात की दोन्ही पार्ट्यांचा जो खर्च आहे, काय खर्च होईल तो सर्व आम्हीच करणार आहे, असं जेव्हा बायजाबाई बोलतात तेव्हा भक्ती जी आहे ती खूप खुश होते. भक्ती आईला बोलते की आई बघ तू काय बोलली होती की ही पांढऱ्या पायाची, बघ तिच्या गुणाने आपलं किती चांगलं होतंय, आपल्याला एक रुपयाचा सुद्धा खर्च होणार नाही आहे, असंही भक्ती आपल्या आईला बोलत असते. तेव्हा मात्र सावित्री लगेच हात जोडते. सावित्री बोलते की ठीक आहे, काही हरकत नाही. आता कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे एकमेकांकडे बघतात. तेव्हा गुरुजी बोलतात की चला आता सुपारी फोडून घेऊयात. तर बायजाबाई बोलते की काही हरकत नाही, घ्या फोडून. आता गुरुजी लगेच पुढचे विधी जे आहे ते सुरू करतात.
सुद्धा खूप खुश असतात आणि सुपारी फोडण्याचा कार्यक्रम जो आहे तो आता सुरू झालेला असतो. पाटावरती सुपारी मांडलेली असते आणि गुरुजी सुपारी फोडतात. दुष्यंत लगेच डोळे झाकून घेतो, कारण दुष्यंतला गौतमीची आठवण आलेली असते. तिने आपल्याला कशा प्रकारे धोका दिला हे सुद्धा सर्व या दुष्यंतला आठवतं. भक्ती तर खूप खुश असते. आढळराव पण आता टाळ्या वाजवतात. दुष्यंत आता डोळे उघडतो आणि कृष्णा जे आहे ते दुष्यंतकडे बघते. आता आढळराव जे आहे ते गुरुजींना हात जोडून नमस्कार करतात. बायजाबाई सुद्धा खूप खुश असतात. अगदी छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला असतो. सुपारी फोडण्याचा कार्यक्रम झालेला असतो. त्यानंतर आता आपली भक्ती जी आहे ती उद्याच्या भागामध्ये ह्या आपल्या दुष्यंतला काही चिरोटे खाण्यासाठी देते. काही चिरोटे गोड असतात, काही खारे असतात. आता कृष्णा ही बघत असते तर भक्ती बोलते की दाजी, तुम्हाला ही चिरोटे जोपर्यंत खारे लागत खारा चिरोटा तुम्हाला जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तुम्हाला ही खावंच लागणार आहे. तर आता दुष्यंत जो आहे तो चिरोटे खाऊ लागतो, परंतु सर्व चिरोटे गोडच लागू लागतात. हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की मला सर्व चिरोटे जे आहे ते गोड लागले. आता इकडे ही भक्ती बोलते की तुम्हाला जर दाजी हा चिरोटा आता शेवटचा तो जर खारा लागला तर ठीक, नाही तर तुम्हाला आमच्या कृष्णाच्या आयुष्यभर ताटाखालचं मांजर बनूनच जगावं लागेल, असं ही भक्तीची आहे ती आता दुष्यंतला बोलत असते. काकी समोर असतात आणि शेवटचा चिरोटा जो आहे तो दुष्यंतने उचललेला असतो आणि खाल्लेला असतो. तेव्हा सर्वजण आता ह्या दुष्यंतकडे बघत राहतात की नेमकं तो चिरोटा खारा लागतो की गोड लागतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.